Audio Jungle. Audio Jungle.
हे आहेत ऊद्धव रामटेके, LICमध्ये अधिकारी म्हणून सेवारत होते आणि आज 71व्या वर्षी त्यांचं निधन झालं, दुःखद निधन झालं. त्यांनी अकोला, अमरावती, नाशिक या भागामध्ये बामसेफच्या माध्यमातून बहुजन समाजाला दिशा देण्याचं, बहुजन चळवळ संघटित करण्याचं काम खूप मोठं योगदान केलेलं आहे. आणि आता आपण पाहू शकता की त्यांच्या अंत्ययात्रेला बघा, किशोरनगर, अमरावती येथील किशोरनगरमध्ये हजारो कार्यकर्ते त्यांच्या अंत्ययात्रेमध्ये सामील झालेले आहेत. आणि आता थोड्याच वेळात किशोरनगरवरून त्यांची अंत्ययात्रा स्थानिक हिंदू मशानभूमीमध्ये जाणार आहे. बघा, असंख्य कार्यकर्ते त्यांच्या अंत्ययात्रेला उपस्थित झालेले आहेत.